डीजेच्या समोर जा सर्व गैर लोकांना बाहेर काढा. पोलीस प्रशासनाला देखील विनंती आहे की डीजेच्या समोर जाऊन जे गैर लोक असतील त्यांना बाहेर काढा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंतीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134व्या जयंतीच्या तमाम भीमसैनिकांना, माता भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात येत आहे. या पद्धतीने मालेगाव शहरामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम या मध्यवर्ती जयंती उत्सव समितीने जो साजरा केलेला आहे, त्याच्यामध्ये मयूर डेकोरेट, SP graphics, Tusharrao Jadhav यांनी अनमोल सहकार्य या कार्यक्रमाच्या आनंदामध्ये केलेला आहे. त्यांचं सुद्धा या सर्व सर्व मध्यवर्ती जयंती उत्सव समितीतर्फे सुमित फोटोग्राफी, तुषारभाऊ जाधव, सागर पाटील, त्याचप्रमाणे अनिस खान यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. व थोडक्यात आपल्यासाठी एक चिमुकला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त थोडक्यात आपले विचार मांडणार आहे. कृपया त्यांना विनंती करतो मिनिटात मांडा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नावच इतके मोठे आहे की सारा ब्रह्मांड पुरं पडेल. काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नावच इतके मोठे आहे की सारा ब्रह्मांड पुरं पडेल. आणि त्यांच्याबद्दल बोलण्याची संधी मला मिळाली हे मी माझे भाग्य समजतो आणि भाग्यच आमचं बाबासाहेब लिहून गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव ऐकताच अंगात शहारे आल्याशिवाय राहत नाही. त्यांच्याच नावाने ऊर्जा, उत्साह, आत्मविश्वास प्राप्त होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. ज्या जातीत बाबासाहेब जन्माला आले त्या जातीला अत्यंत क्रूरपणाची वागणूक दिली जात होती. त्यांना माणसं असून माणसासारखं जगता येत नव्हतं. या सर्व हाल अपेष्टा बाबासाहेबांनी सहन करून घेतल्या. सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी पिऊ दिले जात नव्हते, मंदिरात प्रवेश नव्हता, गळ्यात मडका आणि कमरेला झाडू होता. का की कारण त्यांचे पायाचे ठसे उमटू नये म्हणून. त्यांना जर नवीन कपडे खरेदी करायची असली दुकानदार लांबूनच म्हणायचा आणि खरेदी केल्यानंतर असे बसे देत नव्हता, तर त्यांना चिखलात भरून लांब फेकायचं आणि त्यांनी ते कपडे घालायचे. रात्रंदिवस मोलमजुरी करायची पण मजुरी मिळायची नाही. अशा प्रकारे वेदनांना समोर जावे लागत होते. ज्या जातीत बाबासाहेब जन्माला आले त्या जातीचं सोनं झालं.
एका मोठ्या सराफाप्रमाणे बाबासाहेबांनी आमच्या जीवनाचं सोनं केलं. बाबासाहेब होते म्हणून गाव कुसाच्या बाहेरचे लोक गावात आले. बाबासाहेब होते म्हणून आम्ही बोलायला शिकलो, आम्ही लिहायला शिकलो, आम्ही वाचायला शिकलो आणि आम्ही विचार करायला शिकलो. बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यात खूप त्रास सहन केला, तेव्हाच आज आमच्या वाट्याला हा साहेबी रुबाब, थाटामाटा जगणं, गाडी, सोनं, नाणं, सूट बूट, घर आणि हातात पुस्तक, खिशाला पेन आला आणि मला तुमच्या समोर, सर्वांसमोर माझे मत व्यक्त करता येत आहे. बाबासाहेब होते म्हणून हा मोठेपणा आम्हाला उगाच मिळालेला नाही, तर हे साहेबी वेश, हे साहेबी राहणं, हे साहेबी जगणं, हे सर्व बाबासाहेबांचीच देणे आहे. या काळी एका बैलगाड्यावाल्याने बाबासाहेबांना खाली उतरवलं होतं आणि आज बाबासाहेबांच्या पुण्याईने आम्ही उच्च शिक्षण घेऊन लाल दिव्याच्या गाडीत बसतोय. बाबासाहेब म्हणतात, शूरासारखे शूर व्हा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. 100.